अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज या दोन हजार पंचवीस म्हणजे या नवीन वर्षातील पहिला सण. प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात झाली की नवीन वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी महिन्यात जो पहिला सण असतो तो संक्रांतीचा. संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करतो, तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत साजरी करतो. हे तीनही दिवस भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे तीनही दिवस जे आहेत हे उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, घरात असणाऱ्या नकारात्मक शक्तीला घराच्या बाहेर काढण्यासाठी, इडापिडा दूर करून आपल्या घराची, आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होण्यासाठी, कुटुंबामध्ये नेहमीच सुख आणि सौख्य आणण्यासाठी, आपल्या आयुष्यात पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी आणि आपल्या जीवनात असणारे जे दारिद्र्य आणि जे भोग आहेत ते दूर करण्यासाठी हे तीनही दिवस अत्यंत विशेष मानले जातात. यापैकीच आज भोगी. प्रत्येकाने सकाळपासून काही ना काही सेवा उपाय नक्कीच केले असतील, कारण आजची भोगी ही खास आहे. कारण आज या पौष महिन्यातील पौर्णिमा तिथी आलेली आहे. पौर्णिमेच्या दिवशी भोगी, दोनही शुभयोग, दोनही दुर्मिळ योग एकाच दिवशी आल्यामुळे आजचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सकाळपासून बरेचसे उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे जो संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. तुमच्या घरात खूप क्लेश होत असतील, घरातील सदस्यांचं एकमेकांशी पटत नसेल, मुलं तुमचं ऐकत नसतील, पती तुमचा ऐकत नसतील, घरामध्ये शत्रुपीडा असेल, कुणीतरी शेजारचा व्यक्ती, नात्यातील व्यक्ती किंवा कुणीतरी अतृप्त शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल, तर त्या शत्रूला आयुष्यातून दूर करण्यासाठी, आपल्या जीवनात असणारे सर्व वाईट भोग दूर करण्यासाठी, दुःखातून मुक्तता मिळण्यासाठी, संकटांना दूर करण्यासाठी तुम्हाला आज या पौर्णिमा आणि भोगीच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. जर आज संध्याकाळी कापरासोबत या काही वस्तू तुम्ही जाळल्या आणि या वस्तूंचा धूर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर त्या वस्तूच्या वासाने किंवा त्या वस्तूंच्या जळण्याने तुमच्या घरातील सर्व काही असणारी जी वाईट शक्ती, अद्भुत शक्ती, काही बाधा असेल, शत्रुपीडा असेल, सगळं काही तुमच्या घराच्या बाहेर चाललं जाईल आणि तुमच्या घरामध्ये जे वातावरण आहे ते वातावरण पूर्ण पॉझिटिव्ह होईल.
जेव्हा घरात पॉझिटिव्हिटी असेल, जेव्हा घरात सकारात्मकता असेल तेव्हा त्याचा लाभ घरातल्या सगळ्या सदस्यांना होईल, ज्यामुळे सतत कुरबुरी, आजारपण हे सगळं कुठेतरी कमी होत जाईल. मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे, तुम्ही तिघांपैकी एक उपाय केला तरी खूप आहे. सगळ्यात पहिला उपाय हा शत्रूला दूर करण्यासाठी आहे. खूप मोठा शत्रू असेल, जो खूप त्रास देत असेल तर त्या शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करण्यासाठी हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. पहिला उपाय तुम्हाला घराच्या आत दक्षिण दिशेला बसून, घराच्या आतमध्ये जो कोपरा असेल दक्षिण भागात, तिथे एक आसन घालून बसा. आपल्या समोर एक छोटी प्लेट किंवा मातीचं भांड असेल ज्यात नेहमी कापूर जळता ते भांड ठेवा. त्यासोबत तीन अख्खे तमालपत्र घ्या. तीन अख्खे तमालपत्र. तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल तर त्या तमालपत्रावरती निळ्या लाल रंगाच्या पेनाने, निळा असेल किंवा लाल कुठल्याही रंगाचा, असा काळा सोडून कुठल्याही रंगाचा पेन घ्या. त्या पेनाने त्या तमालपत्रावरती तुमच्या शत्रूचं नाव लिहा. शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रुपीडा असं लिहिलं तरीही चालेल. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर आपल्याला त्या प्लेटमध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळ्या रंगाचे थोडेसे तीळ घ्यायचे. तीळ त्या प्लेटमध्ये या तीन बोटांनी घालायचे. तीन बोटांनी तीळ अर्पण करत असताना तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू पीडाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू पीडाय स्वाहा. ठीक आहे, हा मंत्र म्हणायचा आणि हे तीळ त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे. असं सात चिमूटभर तुम्हाला तीळ त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे आहे. हा मंत्र म्हणायचा, सात चिमूटभर तुम्हाला तीळ त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या प्लेटमध्ये म्हणजे जे तीळ आहे त्यावरती चार ते पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता हा कापूर प्रज्वलित करायचा आहे, पेटवायचा आहे. जसा कापूर पेटायला लागेल, कापरामधून एक अग्नी प्रज्वलित होईल, तसं तुम्हाला एक एक तमालपत्र, एक एक तेजपत्ता तुम्हाला त्या कापरामध्ये सोडायचा आहे. एक एक तमालपत्र कापरामध्ये सोडायचं आहे आणि प्रत्येक वेळी तमालपत्र सोडत असताना तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव किंवा शत्रुपीडा दूर हो, शत्रुपीडा दूर हो, शत्रुपीडा दूर हो एवढं म्हणायचं आहे. हे करून झालं की त्यानंतर जे अर्धे मर्धे तीळ शिल्लक राहतील, त्यानंतर त्या तमालपत्राची जी विभूती होईल, हे सगळं थोडंसं शांत म्हणजे थंड झालं की त्यानंतर घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. अशी फुंक मारायची आहे तीन वेळा आणि हाताच्या फुंकेने जेवढं उडेल तेवढं उडेल, राहील जे काही शिल्लक राहील ते मात्र झटकायचं आहे आणि मग घरामध्ये येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला कितीही मोठा शत्रू त्रास देत असेल, कितीही शत्रूची काही बाधा असेल तर ती दूर होईल. यानंतरचा दुसरा उपाय आहे घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरातील कलह भांडणं असतील तर ती कुठेतरी कमी करण्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर <clears throat> तुम्हाला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, छोटंसं काळ्या रंगाचं कापड, कागद घेतला तरीही चालेल. यामध्ये सात काळी मिरी ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. यामध्ये तुम्हाला दोन अख्ख्या फुलवाल्या लवंगा घालायच्या आहेत. यासोबत एक चिमटभर तुम्हाला त्याच्यामध्ये हिंग, फोडणीसाठी जे हिंग वापरतो हे चिमूटभर एक हिंग त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये घालायचे त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये थोडीशी पिवळी किंवा जी काळी मोहरी असते ही घालायची आहे. कापड किंवा कागद जे काही असेल तर त्याला गाठ मारा. कापड असेल तर गाठ मारा, कागद असेल त्याची पुडी तयार करा. आता तयार केलेली जी पुडी आहे ती घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात फिरवा. तुमची बेडरूम, मुलांची बेडरूम, सगळ्या ठिकाणी ही जी पुडी आहे ती फिरवायची. सगळ्या भिंतींना ती स्पर्श करायची. सगळ्या ठिकाणी स्पर्श करून झाल्यानंतर घराच्या बाहेर यायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून ही पोटली किंवा ही जी पुडी आहे ती अशी ओवाळायची. त्यानंतर घराच्या बाहेर जायचं. जिथे मोकळी जागा वगैरे असेल शिल्लक तर त्या मोकळ्या जागेमध्ये ही जी पुडी आहे ती जाळायची, म्हणजे ही पुडी पेटवायची. घरातून उतरवून घराच्या बाहेर जायचं आणि त्याच्यानंतर ही पुडी बघा कापरासोबत घराच्या बाहेर पेटवायची. आता सगळीच पेटली पाहिजे असं काही नाही, थोडासा शेक लागला, थोडंसं पेटलं, त्यातील एखादा तीळ जरी पेटला तरी खूप आहे. थोडी नुसती त्याला म्हणजे एक आग लागली, बस झालं. त्यानंतर मग घरामध्ये यायचं. हा उपाय जर आज पौर्णिमेला, आज भोगीच्या दिवशी केला तर घरातील क्लेश कलह कुठेतरी कमी होत जातील आणि सर्व घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. आता तिसरा उपाय आहे, घरात असणारं दारिद्र्य, घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ती दूर करण्यासाठी आणि घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर ज्यात नेहमीच तुम्ही कापराचं भांडं घेता तेच भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये गाईच्या शेणाची गोवरी असेल तर घाला, नसेल तर ठीक आहे. गाईचं शेण ज्यांच्याकडे आहे त्यांनी आवर्जून थोडंसं गाईचं शेण घालायचं आहे, थोडेसे तांदूळ त्याच्यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये तुम्हाला दोन चार कापराच्या वड्या घालायच्या आहेत, पाच सहा लवंगा घालायच्या आहेत, थोडेसे तुम्हाला दोन तीन अख्ख्या हिरव्या वेलच्या ज्या असतात त्या तुम्हाला घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला यामध्ये अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे. ठीक आहे, तूप घालायचं. आता तुपाच्या वरती पुन्हा एक दोन कापराच्या वड्या घालायच्या, कापूर प्रज्वलित करायचा आणि हा कापूर प्रज्वलित करून हे जे काही भांडं आहे हे संपूर्ण घरभर फिरवायचं. हे भांडं घरभर फिरवायचं, एका प्लेटमध्ये घ्या किंवा जसं जमेल तसं घ्या. दांडा असेल पकडायला तर ते घरभर असं फिरवा उजव्या हातात घेऊन आणि डाव्या हातात घंटी घ्यायची. घंटानाद करत या वस्तूंचा सुगंध, घंटानाद करत ही अग्नी आपल्या घरात प्रज्वलित करत फिरायचं. जोपर्यंत कापूर विझत नाही, जोपर्यंत आतल्या वस्तूंची राख होत नाही तोपर्यंत घंटेचा नाद चालूच ठेवायचा. जसं तुम्ही घंटानाद कराल आणि ह्या वस्तू जेव्हा प्रज्वलित घेऊन तुम्ही घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात फिराल, तुमच्या घरातलं सगळं दारिद्र्य घराच्या बाहेर चाललं जाईल, घरामध्ये असणारी नकारात्मक नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि जसं नकारात्मकता, दारिद्र्य सगळं घराच्या बाहेर जाईल तसं त्याच क्षणात तुमच्या घरात सकारात्मकता येईल. ज्या वस्तू सांगितलेल्या त्या सगळ्या लक्ष्मीप्रिय आहेत. जशा या वस्तूंचा सुगंध माता लक्ष्मीपर्यंत पोहोचला जाईल तशी लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी घराकडे खेचली जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व वाईट भोग, दुःख सगळं काही दूर होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय सांगितलेला आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.